लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे.
आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा, म्हणजे जसं आपण रक्षाबंधनच्या दोन दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण तीन हजारचा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला, तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, सी आर पी असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक, डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली. आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही. आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. खरं तर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे, पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजारची वाढ आणि माझ्या मदतनीसांसाठी तीन हजारची वाढ, इतकी ऐतिहासिक वाढ करणारं आपलं हे महायुतीचं सरकार हे पहिलं ठरलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे.
अखेर महिलांची प्रतीक्षा संपली आणि लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झाले. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे की पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. आज या पंधरा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप झाले. जर तुम्ही या पंधरा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे आलेले असतील. आताच तुम्हाला सांगतो कोणकोणते ते पंधरा जिल्हे आहेत, त्यामध्ये पैसे वाटप झाले, किती पैसे वाटप झाले, एकवीसशे प्रमाणे झाले का पंधराशे प्रमाणे झाले का चार हजार दोनशे रुपये वाटप झाले, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो आणि तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करून टाका. सर्वात अगोदर बघू शकता एकवीसशे प्लस एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये सुद्धा जमा झालेले आहे. आता कोणाला चार हजार दोनशे रुपये भेटले आणि कोणाला एकवीसशे रुपये मिळालेले आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो. पूर्ण आर्टिकल आलेला आहे, सर्वात अगोदर जे आनंदाची बातमी आहे त्या सर्वात अगोदर आपण पाहूया की लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. खूप दिवसापासून महिला वाट पाहत होत्या लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार. मुख्यमंत्रीची बैठक सुद्धा झालेली आहे आणि सर्वात मोठं तुम्हाला काल जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला सांगून दिलं होतं की उद्या तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आणि आज सर्वांच्या खात्यात पैसे जमा झाले. सर्वात अगोदर या पंधरा जिल्ह्यात वाटप झाले आणि लवकरच जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी राहत नसाल तर तुम्हाला सुद्धा पैसे भेटून जाणार आहे आणि जर तुम्ही या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे आलेले असतील. आणि असं याला कोई अट नाही, कुठलीच नाही, सर्व महिलांना पैसे मिळाले आहे. अखेर प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले आज. आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. आता कोणकोणते ते जिल्हे आहेत त्यात पैसे वाटप झाले. सर्वात अगोदर तुम्हाला जिल्हे दाखवतो की कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले आणि इथं बघू शकता तुम्ही आता पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. त्यापैकी म्हणजे पहिला जिल्हा म्हणजे यवतमाळ. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुम्हाला पैसे सुद्धा भेटले असतील. तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यात राहत असाल तुम्हाला पैसे आले असतील आणि किती पैसे भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटला सांगू शकता. मी तर तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला आतापर्यंत एकवीसशे देण्यात आलं आहे की चार हजार दोनशे रुपये देण्यात आलं आहे. त्यावर सूत्राने एक मोठी माहिती दिलेली आहे, ती माहितीसुद्धा तुम्हाला दाखवतो, तो आर्टिकलसुद्धा तुम्हाला दाखवतो कोणाला चार हजार भेटले आणि कोणाला एकवीसशे भेटलेले आहेत. म्हणजे चार हजार दोनशे आणि एकवीसशे यामध्ये कोणाला भेटले ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता सातारा जिल्ह्यात जरी राहत असाल तरीसुद्धा पैसे भेटले आणि अमरावती जिल्ह्यात जरी राहत असाल सर्वात अगोदर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. आणि या जिल्ह्यांपैकी सर्वात मेन म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात सर्वात अगोदर पैसे वाटप झालेले आहे. आता या जिल्ह्यांमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगून देतो की या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल म्हणजे सर्वांना सरसकट पैसे दिले जाणार आहे. आणि आता चार हजार दोनशे रुपये जमा झाले. महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, चार हजार दोनशे रुपये जमा झाले महिलांना आणि काही महिलांना फक्त एकवीसशे रुपये आलेले आहेत. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे की महिलांना चार हजार दोनशे रुपये कोणाला भेटले आणि कोणाला एकवीसशे रुपये मिळाले आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही हे काम केलं असेल तर तुम्हाला चार हजार दोनशे रुपये भेटले असतील किंवा चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे. आता ते कोणतं काम केलं आहे, कोणाला हे पैसे भेटले, आता तुम्हाला कसं एकवीसशे भेटले, बाकींना कसं चार हजार दोनशे रुपये भेटले, त्यावर पण मोठं आर्टिकल आलेलं आहे. सर्वात अगोदर आपण बघूया की त्या पंधरा जिल्ह्यांपैकी जळगावला जरी तुम्ही राहत असाल, जळगाव जिल्ह्यावाल्यांसाठी पण आनंदाची बातमी, जळगावला सुद्धा पैसे वाटप झाले, नाशिकवाल्यांसाठी पण आणि संभाजीनगरवाल्यांसाठी पण. आता हे जे तुम्हाला जिल्हा दाखवतो यापैकी तुम्ही राहत असाल तर तुम्ही आतापर्यंत कमेंट केलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्ही या जिल्ह्यात राहतो. पूर्ण जिल्हा तुम्हाला दाखवतो कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप झाले. आणि सर्वात अगोदर एक मोठी अनाउन्समेंटसुद्धा झालेली आहे, ती अनाउन्समेंट ऑलरेडी त्यांनी करून दिली आहे, फक्त त्याला मान्यता नव्हती, आता मान्यतासुद्धा भेटलेली आहे. ती म्हणजे सर्वात मेन म्हणजे पिठाची गिरणी वाटप होणार, याला पूर्णपणे मंजुरी झालेली आहे. सर्व महिलांना पिठाची गिरणी वाटप होणारच आहे, यावर मंजुरी झालेली आहे. आता एक केंद्राकडून वरून ऑर्डर आलेला आहे. बघा, केंद्र शासनाने मंजूर करून टाकलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही पिठाची गिरणी वाटप करायची. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, यावर एक आर्टिकल आला आहे, तो आर्टिकल सुद्धा तुम्हाला दाखवतो की पिठाची गिरणी कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळणार नाही, ते सुद्धा डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं म्हणजे शिलाई मशीनसाठी तुम्हाला थोडी वाट पाहावं लागेल, कारण की आता ऑलरेडी शिलाई मशीन त्यांनी चालू केलं होतं, पण आता मंजुरी फक्त पिठाची गिरणीसाठीच भेटलेली आहे. पिठाची गिरणी कोणाला मिळणार आहे? ज्या महिलांनी पिठाची गिरणीसाठी फॉर्म भरला असेल त्यांना देण्यात येणार आहे आणि पोर्टलसुद्धा ओपन करण्यात येणार आहे. जसं तुम्हाला घर किट भेटते, म्हणजे भांड्याची एक किट भेटत होती, तसंच आता पिठाची गिरणी घरोघरी भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे, कसं काय जोडायचं, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. आणि सर्वात अगोदर मी तुम्हाला ते जिल्हे दाखवतो आणि मग तुम्हाला पिठाची गिरणीसाठी कसं फॉर्म भरायचा आणि कसं याचा लाभ भेटेल ते पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण ऑलरेडी मी तुम्हाला सर्वात अगोदर जिल्हा दाखवून देतो, रत्नागिरी. आता रत्नागिरीत जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी पण आणि धुळेवाल्यांसाठी पण आणि रायगडवाल्यांसाठी पण, यासाठी पण आनंदाची बातमी. या पंधरा जिल्ह्यांपैकी नऊ जिल्ह्यांपैकी जर तुम्ही आता राहत असाल तर तुम्ही आताच्या आता कमेंट करून द्या. आता रायगडला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे बघा. आणि मुंबईवाल्यांसाठी पण आनंदाची बातमी आहे. मुंबईला जर राहत असाल तरी देखील तुम्हाला पैसे भेटले असतील, नंदुरबारवाल्यांसाठी पण पैसे भेटले असतील आणि बीडवाल्यांसाठी पण पैसे भेटलेले आहे. उर्वरित जिल्हे बघण्या अगोदर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आताच्या आता व्हिडिओला लाईक करून टाका. या कॉर्नरला बटन असतं, लाईक करून टाका. असं नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता पिठाची गिरणी कोणाला मिळणार आहे हे सर्वात अगोदर आपण बघूया. पिठाची गिरणी कोणाला देण्यात येणार आहे? आता ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांना काही करायची गरज नाही, तुम्हाला घरपोच पिठाची गिरणी येणार आहे. पण जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला दोन डॉक्युमेंटच जमा करायचं. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल म्हणजे पूर्ण डिटेल त्यांच्याकडे आहे, लाडक्या बहिणींची सर्व डिटेल त्यांच्याकडे आहे. फक्त तुम्हाला हे दोन कागदपत्र जोडावेच लागणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं घरचं लाईट बिल बघा, लाईट बिल तुमच्या घरात लाईट बिल जे येतं ते तुम्हाला लाईट बिल आणि दुसरं म्हणजे तुमचा घराचा सात बारा या दोन कागदपत्र तुम्हाला जॉईन करायचे आहे. दोनच कागदपत्र त्यांनी दिलेले आहे की पहिलं कागदपत्र आहे तुमचं लाईट बिल, ठीक आहे, लाईट बिल आणि दुसरं म्हणजे तुमच्या घराचा सात बारा. बघा सात बारा असतो ना तुमच्या घराचा, या दोनच कागदपत्र तुम्हाला जॉईन करायचं आहे. आणि पिठाची गिरणीसाठी एक पोर्टल ओपन केलं गेलं असेल, त्यावर पोर्टलमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरताना हे दोनच डॉक्युमेंट लागणार आहे. जर हे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे क्लिअर असतील तर तुम्हाला पिठाची गिरणी जसं भांड्यांची किट वाटप झाली तसंच पिठाची गिरणी घरोघर वाटप होणार आहे. तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लगेच याचा फॉर्म भरून टाका. ही वेबसाईट आता चालू झालेली आहे. तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. लाडकी बहीण योजनेला जे डॉक्युमेंट तुम्ही दिलेलं आहे, ऑलरेडी दिलेलं आहे, फक्त तुम्हाला हे दोनच डॉक्युमेंट तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि त्यावर एक म्हणजे तुमचा पासपोर्ट साईज फोटोसुद्धा लागणार आहे. फोटोसुद्धा तुम्ही त्याला जॉईन करून द्यायचा आणि असं तुमच्या सेतू केंद्रावर जाईन ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन फॉर्म तिथं भरून हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. ते सर्व काही तुमचे सायबर कॅफवाले, मिनी ब्रँचवाले ते करून देतील. फक्त तुम्हाला दोन डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे आणि पिठाची गिरणीचा लाभ घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच याचा लाभ भेटणार आहे आणि सर्वांना याचा लाभ भेटो म्हणून तुमच्यासाठी अत्यंत अपडेट समोर घेऊन आलेलो आहे. म्हणून आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून ही जी बातमी आहे सर्व महिलांना पिठाची गिरणी भेटली पाहिजे, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. म्हणून वेगवेगळ्या लोकांना तुम्ही या व्हिडिओला शेअर करायचं आणि व्हिडिओला लाईक करायचं आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगायचं तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता.